नमस्कार मित्रांनो, माझं नाव अनिकेत. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातला एक असा अनुभव सांगणार आहे ज्याने माझ्या रात्रीची झोपच उडवली आणि रेल्वे रुळांकडे बघण्याचा माझा दृष्टिकोनच कायमचा बदलून टाकला. मी एक लोको पायलट आहे. ट्रेन चालवणं हे माझं काम आहे. रोज हजारो किलोमीटरचा प्रवास करतो. प्रचंड वेगाने धावणाऱ्या ट्रेनला नियंत्रित करतो. माझं आयुष्य मशिनरी, तंत्रज्ञान आणि वेळापत्रकावर आधारित आहे. पण त्या रात्री, त्या एका रात्रीने मला दाखवून दिलं की या जगात अशाही काही गोष्टी आहेत ज्या आपल्या बुद्धीच्या, तर्काच्या आणि विज्ञानाच्या पलीकडच्या आहेत. एकट्याच्या प्रवासात भयान अंधारात मला असा काही अनुभव आला ज्यावर आजही विश्वास ठेवायला मन धजवत नाही. एक अमावस्येची रात्र, एक रहस्यमय रेल्वे मार्ग आणि एक असा चहावाला ज्याचा चहा पिणं म्हणजे थेट मृत्यूला आमंत्रण देण्यासारखं होतं. मराठी भयकथा चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर आला असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच थरारक आणि अंगावर काटा आणणाऱ्या कथांसाठी लगेच खाली लाल बटनावर क्लिक करून सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या भयकथेला. नमस्कार, माझं नाव अनिकेत. तसं बघायला गेलं तर मी कोकणातल्या एका लहान गावातल्या पारंपरिक ब्राह्मण कुटुंबातला. घरात वडील, आजोबा सगळे सनातनी विचारांचे, जुन्या चालीरीती आणि श्रद्धेवर जास्त विश्वास ठेवणारे. लहानपणापासून घरात देवाधर्माचं वातावरण होतं. पूजा अर्चा, मंत्रतंत्र, अगदी भूताखेतांच्या आणि अमानवी शक्तींच्या गोष्टीही ऐकायला मिळायच्या. गावातले जुने लोक रेल्वे रुळांबद्दल किंवा काही विशिष्ट स्टेशनबद्दलही अशा विचित्र गोष्टी सांगायचे जिथे काहीतरी अघटित घडलं होतं आणि तिथे आजही काहीतरी असतं. सुरुवातीला या गोष्टी निव्वळ किस्से वाटायचे. कधीतरी भीती वाटली तरी मनाला समजवायचं की हे सगळं लोकांच्या कल्पना आहेत. पण माझं मन रमलं ते यंत्रात, तंत्रज्ञानात. मला लोको पायलट बनायचं होतं. रेल्वेचं अवाढव्य जाळं, त्यातून वेगाने धावणाऱ्या ट्रेन आणि त्यांना नियंत्रित करणारा पायलट, हे सगळं मला खूप आकर्षित करायचं. लोको पायलट होण्याचं प्रशिक्षण तसं खडतरच होतं. मोठमोठे इंजिन, त्यांची गुंतागुंतीची रचना समजून घेणं, एकट्याने अनेक तास कॅबिनमध्ये घालवणं हे सुरुवातीला थोडं कठीण वाटायचं. प्रचंड जबाबदारी अंगावर येते याची जाणीव होती, पण हळूहळू या सगळ्याची सवय झाली आणि मला ट्रेन चालवण्यात एक वेगळाच आनंद आणि आत्मविश्वास वाटू लागला. आज माझ्या प्रशिक्षणाचा जवळजवळ शेवटचा दिवस होता. शेवटची प्रात्यक्षिक परीक्षा म्हणून मला एकट्याने डेमो ट्रेन चालवायला मिळणार होती. आमचे प्रशिक्षक, ज्यांना आम्ही सगळे देशपांडे सर म्हणायचो, ते अनुभवी आणि खूप विश्वास ठेवणारे गृहस्थ होते. त्यांनी माझ्या हातात चाव्या देत म्हटलं, अनिकेत, आज ही डेमो ट्रेन घेऊन जा. वाई फाटा यार्डमधून निघून निरगुडवाडी स्टेशनपर्यंत जायचं आहे आणि तिथून परत यार्डमध्ये यायचं आहे. तू आता पूर्ण तयार आहेस, त्यामुळे मी आज तुझ्यासोबत येणार नाहीये. तुला हव्या त्या वेगाने जा, पूर्ण आत्मविश्वासाने जा. फक्त निरगुडवाडीमधून थांबून परत ये. निरगुडवाडी स्टेशन तसं लांब होतं आणि आमच्या डेमो लाईनचा तो शेवटचा पॉईंट. तो मार्ग फारसा वापरात नव्हता. मुख्य लाईनपासून वेगळा, ग्रामीण आणि निर्मनुष्य भागातून जाणारा. डेमो ट्रेन म्हणजे तशी साधीच ट्रेन होती. ती एक्सप्रेस ट्रेनसारखी वेगवान नव्हती. प्रशिक्षणासाठी बनवलेली, आकाराने लहान आणि सहसा रिकामीच असायची किंवा फक्त प्रशिक्षक म्हणून असायचे. दुपारी चारच्या सुमारास मी वाई फाटा यार्डमधून माझी ट्रेन घेऊन निघालो. ऊन अजूनही होतं, त्यामुळे प्रवासाची सुरुवात अशी सुखद वाटली. आज एकटाच असल्यामुळे सुरुवातीला थोडं विचित्र वाटलं, पण लवकरच मी स्वतःला कामात गुंतवून घेतलं. पहिलं, दुसरं, तिसरं असे स्टेशन हळूहळू मागे पडत गेले. सुरुवातीचा शहरी भाग मागे पडून आता आजूबाजूला शेती आणि उजाड माळरान दिसत होतं. जसजसा पुढे जात होतो तसतसा रस्ता अधिकच एकाकी वाटायला लागला. सूर्य हळूहळू खाली उतरत होता आणि आकाशाचा रंग बदलत होता. निरगुडवाडी स्टेशन दिसायला लागलं तेव्हा संध्याकाळची वेळ झाली होती. स्टेशन खूपच लहान होतं, अगदी ओसाड वाटत होतं. प्लॅटफॉर्मवर कोणीही नव्हतं, फक्त एक जुना दिवास्तंभ होता ज्याचा प्रकाशही अंधुक वाटत होता. ट्रेन थांबवली, इंजिन बंद केलं, बाहेर उतरून हातपाय ताणले. पूर्णपणे अंधारून यायला सुरुवात झाली होती आणि हवेत गारवा जाणवू लागला होता. स्टेशनजवळच एक लहानसा ढाबा होता, जो त्या निर्जन ठिकाणी एकमेव वस्ती वाटत होती. पोटात भुकेचा आगडोंब उसळला होता, म्हणून ढाब्यावर जाऊन जेवणाची ऑर्डर दिली. जेवण करत असताना बाहेर बघत होतो. आकाशातले रंग पूर्णपणे गडद झाले होते. काळोख दाटून आला होता. घड्याळात पाहिलं तर नऊ वाजून गेले होते. थंडी आता चांगलीच जाणवायला लागली होती. जेवण आटोपून पैसे देऊन मी ढाब्यावरून बाहेर पडलो. आता बाहेर प्रचंड अंधार होता. जणू काही आकाशात कुणीतरी काळ्या रंगाची शाई ओतली होती. थंडी बोचरी झाली होती. अंगावर शहारे येत होते. पुन्हा स्टेशनकडे आलो. माझी डेमो ट्रेन तिथे एकटीच उभी होती. काळोखात एखाद्या सांगाड्यासारखी दिसत होती. ट्रेनच्या केबिनमध्ये शिरलो. बाहेरच्यापेक्षा आत जास्तच गारठा जाणवत होता. समोर बघितलं, फक्त ट्रेनचे हेडलाईट्स अंधाराच्या समुद्रात एक अरुंद वाट तयार करत होते. मागच्या दिशेला जिथून आलो होतो तिथेही फक्त काळोखच होता. परतण्याचा लांब, अंधारमय आणि एकाकी प्रवास आता सुरू होणार होता. त्या भयान शांततेत आणि बोचऱ्या थंडीत मी खऱ्या अर्थाने एकटा असल्याची जाणीव अधिक गडद होत होती.
ट्रेन पुन्हा सुरू झाली. इंजिनचा घरघर आवाज काळोख्या शांततेत घुमू लागला. हेडलाईट्सचा प्रकाश समोरच्या रुळांवर पडला आणि ट्रेन हळूहळू पुढे सरकू लागली. जसजसा वेग वाढत होता तसतसा बाहेरच्या थंड हवेचा आवाज वाढू लागला. केबिनमधली थंडी तर होतीच, पण आता माझ्या आतूनही एक विचित्र गारवा जाणवत होता. सुरुवातीला मला वाटलं की जास्त थंडीमुळे किंवा एकटं असल्यामुळे असं वाटत असेल, पण काही वेळातच मला एक विचित्र जाणीव होऊ लागली. जणू काही मी केबिनमध्ये एकटा नव्हतो, कुणीतरी माझ्या आजूबाजूला अगदी जवळच होतं. कधीतरी मागे, कधीतरी बाजूला, अगदी माझ्या खांद्याला चिकटून असल्यासारखं वाटायचं. कान टवकारून ऐकलं तर काही नाही, नुसती ट्रेनच्या चाकांची घरघर आणि हवेची शिट्टी. पण ती जाणीव काही केल्या जात नव्हती. ट्रेन रिकामी असल्यामुळे तिच्यामधून येणारे विचित्र आवाजही अधिक स्पष्ट ऐकू येत होते. कधीतरी कुठेतरी काहीतरी वाजल्यासारखं वाटायचं. कधीतरी डब्यातून एखादी किंकाळी आल्यासारखा भास व्हायचा. डोळ्याच्या कोपऱ्यातून काहीतरी हलल्यासारखं दिसायचं. पण लक्ष देऊन पाहिलं तर काहीच नसायचं. हा निव्वळ भास आहे, मनाचा खेळ आहे असं मी स्वतःला वारंवार बजावत होतो. पण आतून कुठेतरी भीतीची पाल चुकचुकत होती. ती जाणीव अधिकाधिक गडद होत होती. आता मला स्पष्टपणे जाणवत होतं की माझ्या बाजूच्या रिकाम्या सीटवर कोणीतरी बसले आहे. डोळ्यांनी दिसत नव्हतं, पण त्यांची उपस्थिती जाणवत होती. जणू काही त्याची थंड नजर माझ्यावर खिळली होती. माझ्या अंगावर सरकन काटा आला. सीटच्या कव्हरवरून हळूच काहीतरी सरपटल्यासारखं वाटलं. मी मुठी घट्ट आवळल्या. स्टीअरिंग व्हीलवरचे माझे हात गार पडले होते. त्या वाढत्या अस्वस्थतेत अचानक माझा फोन वाजला. डिस्प्लेवर देशपांडे सर असं नाव दिसलं. त्या क्षणी त्यांचा फोन म्हणजे माझ्यासाठी जणू सामान्य जगात परत येण्याची एक खिडकी होती. पटकन मी फोन उचलला. हॅलो सर. माझा आवाज थोडा थरथरत होता. पलीकडून सरांचा नेहमीसारखाच धीर गंभीर आवाज आला. अनिकेत, अरे कुठे आहेस? पोचलास की नाही अजून? वाई यार्ड फाट्यावर? नाही सर, निघालोय आता निरगुडवाडीहून. पोचायला वेळ लागेल अजून. ठीक आहे, काळजी घे आणि व्यवस्थित ये. त्यांच्याशी बोलून थोडं बरं वाटलं होतं. भीती थोडी कमी झाल्यासारखी वाटली. पण फोन ठेवून मी जसा समोर वळलो तसा माझ्या कानाजवळ अगदी हळू कुजबुजल्यासारखा पण स्पष्ट आवाज आला, आज तुमचे बाकीचे सहकारी कुठे आहेत? तो आवाज इतका अनपेक्षित आणि जवळून आला होता की मी जागच्या जागी उडालो. अक्षरशः माझ्या काळजाचा ठोका चुकला, घाम फुटला. माझा स्वतःवर विश्वास बसेना. माझ्याशिवाय केबिनमध्ये कोणीच नव्हतं. कोण बोललं मग हे? भीतीने कापत मी हळूहळू मागे वळून पाहिलं आणि तिथे माझ्या बाजूच्या सीटवर एक माणूस बसलेला होता. पांढऱ्या रंगाचे जुनाट मळलेले कपडे घातलेला, चेहऱ्यावर सुरकुत्या, डोळे शांत पण भेदक. त्याच्या हातात एक स्टीलचा जुना कप होता, ज्यामधून वाफा निघत होत्या. तो माणूस तिथे कधी आला, कसा आला याचा काहीही पत्ता लागला नाही.
धावत्या ट्रेनमध्ये असं अचानक कोणी दिसणं शक्यच नव्हतं. मी पूर्णपणे भांबावून गेलो होतो. बोलती बंद झाली होती. कसाबसा आवाज काढला, अरे तुम्ही तुम्ही कोण आणि इथे कसे? तो माणूस शांतपणे हसला. त्याचा चेहरा अधिकच भेसूर वाटला. त्याच्या डोळ्यात एक विचित्र चमक होती. त्याने आपल्या हातातल्या कपातून गरम चहा माझ्या दिशेने करत म्हटलं, मी मी चहावाला, स्टेशनवरच असतो. तुम्हाला थंडी वाजत असेल म्हणून आलो. हा घ्या चहा. चहावाला? धावत्या ट्रेनमध्ये? माझं डोकं सुन्न झालं. चहावाला? पण पण तुम्ही ट्रेनमध्ये कसे चढलात आणि धावत्या ट्रेनमधून? त्याने माझा प्रश्न मध्येच तोडत म्हटलं, अहो, हे आमचं रोजचंच काम आहे. रुळाजवळच आमचं घर आहे. पण तुम्ही सांगा, आज एकटेच कसे? बाकीचे कुठे आहेत तुमचे साथी? त्याच्या डोळ्यातील ती चमक आणि आवाजातील विचित्रपणा मला अधिक घाबरवत होता. पण त्याच्या बोलण्यात एक प्रकारची सहजता होती, ज्यामुळे माझ्या मनात थोडा संभ्रम निर्माण झाला. कदाचित हा माणूस खरंच कुठे कुठे चढला असेल. अशक्य होतं. तरी कसाबसा धीर एकवटून म्हटलं, ते ते आज सुट्टीवर आहेत सगळे, म्हणून मी एकटाच आलोय. माझी अवस्था बघून तो पुन्हा हसला आणि तो चहाचा कप माझ्या दिशेने पुढे केला. अरे वा, म्हणजे आता तुम्ही एकदम तरबेज झालात तर. चला मग, हा गरम चहा घ्या, थंडीत बरं वाटेल. त्याची बोलण्याची लकब विचित्र होती, पण थंडीमुळे आणि भीतीने गारठलेल्या अवस्थेत गरम चहाची कल्पना सुखावणारी होती. मनात शंका होती, पण काही न बोलता मी त्याच्या हातातून कप घेतला. चहाचा वास घेतला. नेहमीच्या चहासारखा नव्हता, थोडा वेगळा, गोडसर, पण त्यात काहीतरी अनैसर्गिक वास होता. पहिला घोट घेतला. चहा खूप गरम होता, पण त्याची चव खूपच गोड होती आणि घशाखाली उतरताना एक विचित्र थंडपणा जाणवला, जणू काही गरम चहा थंडी वाढवत होता. तरीही मी त्याचे दोन तीन घोट घेतले. कसा वाटला चहा? त्यानं विचारलं. हो, चांगला आहे, मी कसाबसा बोललो. बराच वेळ झाला ट्रेन चालवताय वाटतं, डोळे थकले असतील, असं काहीतरी पुटपुटत तो माझ्याकडे बघत राहिला. त्याचे डोळे अगदी निर्विकार वाटत होते. मी कप त्याला परत दिला आणि पैसे काढायला हात खिशात घातला. हे घ्या तुमचे पैसे. त्याने पैसे घेतले आणि जसा तो कप घेतला तसा माझ्या डोळ्यात देखत तो हवेत विरून गेल्यासारखा गायब झाला. एका क्षणात तो तिथे होता आणि दुसऱ्याच क्षणी तो नव्हता. मी डोळे चोळले, मागे वळून बघितलं, पण कोणीच नव्हतं. तिथे तो माणूस बसलाच नव्हता असं वाटत होतं. माझ्या अंगावर अक्षरशः शहारा आला. मी बघितलेला प्रकार खरा होता की माझा भास? भीती आणि संभ्रम यामुळे माझं डोकं फिरल्यासारखं झालं.
या धक्क्यात असतानाच माझी नजर समोरच्या रुळांवर गेली आणि तिथे तिथे पुन्हा कोणीतरी उभं होतं. एक माणूस अंधारात अस्पष्ट दिसत होता. हातात काहीतरी होतं, कदाचित तीच चहाची किटली. तो अगदी रुळांच्या मध्ये उभा होता. मला आठवलं की मी ट्रेन थांबवण्याचा प्रयत्न केला होता, पण ब्रेक लागलेच नाही. तरीही मानवी जीवाला वाचवण्याची ती पहिली प्रतिक्रिया होती. मी पुन्हा ब्रेक लिव्हर दाबला, पण काहीच उपयोग झाला नाही. ट्रेनचा वेग कमी होत नव्हता. इंजिनचा आवाज वाढत होता. त्या माणसाकडे बघून मला भीती वाटली, पण त्याचबरोबर त्याला वाचवायला हवं ही भावना पण होती. ट्रेन वेगाने पुढे सरकत होती, त्या आकृतीच्या दिशेने. मी हताश होऊन ब्रेक दाबूनच राहिलो. ट्रेन अगदी जवळ पोचली आणि त्या आकृतीवरून ट्रेन गेली. धडकेचा आवाज आला नाही, पण काहीतरी चिरडल्याचा किंवा बाजूला फेकल्याचा एक विचित्र कर्कश आवाज आला. ट्रेनला एक मोठा धक्का बसला. मी थरथरत्या हाताने ट्रेनचा वेग कमी केला आणि थोडी पुढे जाऊन ट्रेन थांबवली. इंजिनचा आवाज शांत झाला आणि पुन्हा ती भयान शांतता पसरली. काय झालं असेल? त्या माणसाला धडक बसली असेल? तो जिवंत असेल का? मी पटकन केबिनमधून खाली उतरलो आणि टॉर्च घेऊन मागे रुळांवर धडक बसली असावी त्या ठिकाणी धावलो. आजूबाजूला रुळांवर सगळीकडे शोधलं, पण तिथे कोणीही नव्हतं. रक्ताचा एक थेंबही नाही, शरीराचा तुकडा पण नाही, कपड्याचा बोळाही नाही. जणू काही तिथे काही घडलंच नव्हतं. रूळ तसेच शांत आणि रिकामे दिसत होते. आजूबाजूला दूरपर्यंत कोणीही नव्हतं. वस्तीचं नाव नव्हतं. मला वाटलं होतं की इथे लोक जमा झाले असतील, पण तसं काहीच झालं नव्हतं. मी परत ट्रेनकडे आलो. डोक्यात विचारांचं काहूर माजलं होतं. हे काय चाललंय? तो चहावाला कोण होता? तो कसा गायब झाला? आणि रुळांवर दिसलेला माणूस कुठे गेला? ट्रेन थांबवायचा प्रयत्न करूनही ब्रेक का लागले नाहीत? या सगळ्या गोंधळात मला देशपांडे सरांच्या फोनची आठवण झाली. लगेच पुन्हा त्यांना फोन लावला. हॅलो सर, सर, इथे इथे काहीतरी. माझ्या तोंडातून शब्द फुटत नव्हते. अनिकेत, काय झालं? एवढा घाबरलेला का आहेस? पोचलास की नाही अजून? मी थरथरत सरांना घडलेला प्रकार सांगितला. ट्रेनने कोणाला तरी धडक दिली, पण तिथे कोणीच नाहीये. माझी गोष्ट ऐकून सरांचा आवाज एकदम बदलला. तो आता भीतीदायक शांत झाला होता. त्यांनी विचारलं, आज आज अमावस्या आहे का? त्यांच्या प्रश्नाने मला धक्काच बसला. मी आकाशाकडे बघितलं. पूर्ण काळोख. मला खात्री नव्हती, पण मला लक्षात आलं, होय, आज अमावस्याच होती. मी सरांना सांगितलं, हो सर, आज अमावस्या आहे. माझ्या बोलण्याने पलीकडून सरांच्या श्वासाचा आवाज वाढलेला मला जाणवला. त्यांचा आवाज आता पूर्णपणे घाबरलेला होता. अनिकेत, ऐक माझं, तिथे एका क्षणासाठीही थांबू नकोस. लगेच ट्रेन घेऊन तिथून निघ. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, कुणीही तुला चहा दिला, कुणीही असो, चुकूनही त्या चहाचा एक घोटही पिऊ नकोस. लगेच निघ तिथून.
सरांचे बोलणे ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांनी चहा न पिण्याचा इशारा दिला होता, पण मी मी तर तो आत्ताच आत्ताच प्यायलो होतो. त्या रहस्यमय माणसाने दिलेला चहा प्यायलो होतो. मला काय सांगावं सरांना हेच कळेना. पश्चाताप आणि भीती यांच्या मिश्रणाने माझं अंग थंड पडलं. सरांना काही न सांगता मी हो सर एवढंच बोलून फोन ठेवला. ट्रेनमध्ये परत शिरलो. बाहेरची थंडी आता जाणवत नव्हती, कारण माझ्या आतून भीतीची एक लाट पसरली होती. ती अमावस्येची रात्र, तो रहस्यमय चहावाला, रुळांवरची आकृती आणि सरांचा इशारा, सगळं काही एखाद्या दुःस्वप्नासारखं वाटत होतं, पण ते सत्य होतं. इंजिन पुन्हा सुरू केलं. त्याचा आवाज आता पूर्वीसारखा वाटत नव्हता. त्यात काहीतरी अमानवी घुमत होतं असं वाटत होतं. हेडलाईट्सचा प्रकाश पुन्हा अंधारात आपली वाट शोधू लागला. मला माहीत होतं की पुढील प्रवास सोपा नसेल. भीती आता फक्त एकटेपणाची किंवा अंधाराची नव्हती, ती एखाद्या अज्ञात अमानवी शक्तीची होती, जिने मला कदाचित आधीच आपल्या जाळ्यात ओढलं होतं, त्या एका चहाच्या घोटाने. ट्रेन पुढे सरकत होती, पण माझं लक्ष समोरच्या रुळांवर कमी आणि माझ्या मागे जास्त होतं. भीती आता नुसता जाणीव नव्हती, ती एक जिवंत, श्वास घेणारी गोष्ट बनली होती, जी माझ्याच कॅबिनमध्ये माझ्यासोबत प्रवास करत होती. डोळ्याच्या कोपऱ्यातून मला वारंवार काहीतरी हलल्यासारखं दिसत होतं, कधी सीटच्या मागे, कधी काचेवरच्या परावर्तनात. हवेत एक प्रकारचा विचित्र, गोडसर पण कुबट वास पसरला होता, जसा त्या चहाचा होता. अचानक माझ्या मागे कोणीतरी हळूच खोकल्याचा आवाज आला. तो आवाज इतका स्पष्ट आणि जवळून आला की माझ्या हृदयात धस्स झालं. माझ्या पाठीतून एक थंड लहर गेली. घामेजलेल्या हाताने मी स्टेअरिंग व्हील घट्ट पकडलं. मला माहीत होतं की मागे कोण आहे. तोच तोच तो चहावाला किंवा ती शक्ती ज्याच्याबद्दल सरांनी इशारा दिला होता. माझ्या मनात एकच विचार होता, मागे वळून बघायचं नाही, अजिबात नाही. सरांनी सांगितलं होतं, कशाकडेही लक्ष देऊ नकोस. माझ्या पाठीमागे हालचाल सुरू झाली. कधीतरी खुर्ची सरकल्यासारखा आवाज यायचा, कधीतरी श्वासोश्वासाचा मंद आवाज ऐकू यायचा. जणू काही कोणीतरी माझ्या अगदी जवळ उभं राहून माझ्याकडेच बघत होतं. प्रत्येक क्षणी मला वाटायचं की आता काहीतरी होईल. भीतीमुळे माझ्या हृदयाची धडधड इतकी वाढली होती की ती मला स्वतःला स्पष्ट ऐकू येत होती, जणू काही एखादं ड्रम वाजवत आहे. श्वास घेणंही कठीण झालं होतं. आणि मग ते झालं. अचानक एक अत्यंत थंड, बर्फासारखा गार हात माझ्या उजव्या खांद्यावर ठेवला गेला. तो स्पर्श इतका अनपेक्षित आणि भयावह होता की माझ्या तोंडातून एक लहान किंकाळी दबली गेली. त्या हाताचा स्पर्श जणू काही जिवंत नव्हता, तो एखाद्या मृतदेहाच्या स्पर्शासारखा थंड आणि जड होता. त्याची त्वचा सरळ, गुळगुळीत पण हाडकुळी वाटली. माझ्या अंगावरचे केस ताठ उभे राहिले, दात आपटायला लागले.
माझ्या संपूर्ण शरीरातून एक थरथरी भरली. माझ्या मनात आलं की आता मागे वळून बघावं, पण लगेच सरांचा इशारा आठवला, मागे वळून बघू नकोस. मला खात्री होती की ती शक्ती मला मागे वळायला लावण्यासाठीच हे सगळं करत होती. जर मी मागे वळलो असतो तर काय झालं असतं याची कल्पनाही करवेना. कदाचित ती माझ्या शरीरात प्रवेश केली असती किंवा मला वेडं केलं असतं. मी जबडा आवळला आणि समोर बघत ट्रेन चालवत राहिलो. तो थंड हात माझ्या खांद्यावर तसाच होता. त्याचा दाब हळूहळू वाढत होता. सुरुवातीला फक्त स्पर्श होता, आता तो दाब वेदनादायक होऊ लागला. जणू काही कोणीतरी माझे हाडं चिरडत आहेत किंवा माझा खांदा माझ्या शरीरापासून ओढून काढण्याचा प्रयत्न करत आहे. दाब इतका वाढला की मला खांद्यामध्ये तीव्र वेदना जाणवू लागल्या. माझ्या डोळ्यातून पाणी आलं, पण मी आवाज काढला नाही. माझी मान मागे वळू नये यासाठी मी अक्षरशः माझ्या मानेच्या आणि खांद्याच्या स्नायूंना ताण देत होतो. माझं संपूर्ण शरीर त्या एका हाताच्या स्पर्शाविरुद्ध झुंजत होतं. घामानं मी चिंब झालो होतो. थंडी असूनही माझ्या कपाळावरून घामाचे ओघळ वाहत होते. प्रत्येक सेकंद एखाद्या युगासारखा वाटत होता. किती वेळ गेला माहीत नाही, पण ती वेदना आणि तो दाब असह्य होत चालला होता. मी ट्रेनचा वेग वाढवला. लवकर स्टेशनवर पोचावं एवढीच प्रार्थना करत होतो. माझं मन म्हणत होतं की सोडून दे, मागे वळून बघ काय होतंय ते. पण माझं शरीर ऐकत नव्हतं. त्या भयान स्पर्शाने माझ्या आतली जगण्याची, लढण्याची जिद्द जागृत केली होती. आणि मग तितक्याच अचानकपणे तो थंड हात माझ्या खांद्यावरून निघून गेला. दाब नाहीसा झाला. स्पर्शाची जाणीव गेली. माझ्या मागे असलेली ती उपस्थितीही एकदम नाहीशी झाली. केबिनमध्ये पुन्हा एकदा फक्त ट्रेनचा आणि हवेचा आवाज राहिला. ती भयान शांतता पसरली. खांद्यावरची वेदना कमी झाली, पण जाणीव मात्र राहिली. एक क्षणभर मला खूप हलकं झाल्यासारखं वाटलं, जणू काही माझ्यावरून खूप मोठा भार उतरला होता. मनात एक दिलासा आणि आनंदाची लाट आली. मी वाचलो, पण हा दिलासा फार काळ टिकला नाही. पुन्हा माझी नजर समोरच्या रुळांवर गेली आणि यावेळी जे दृश्य दिसलं ते त्यापूर्वीच्या कोणत्याही गोष्टींपेक्षा जास्त भयावह होतं. रुळांवर यावेळी एक दोन नाही तर अक्षरशः शेकडो आकृत्या उभ्या होत्या. त्या सगळ्या अस्पष्ट दिसत होत्या, पण त्यांच्या आकृत्या, त्यांचे विचित्र उभे राहण्याचे प्रकार आणि त्यांच्या डोळ्यातली निर्विकारता स्पष्ट जाणवत होती. काही आकृत्यांचे हातपाय तुटलेले वाटत होते, काही जणू ट्रेनखाली चिरडल्यासारख्या दिसत होत्या. त्या सगळ्या शांतपणे स्थिर उभ्या होत्या आणि त्यांचा डोळा फक्त माझ्या ट्रेनवर होता. माझ्या अंगावर पुन्हा काटा आला. एवढे सगळे लोक, ट्रेन थांबवायचा विचार मनात आला, पण लगेच सरांचा मध्ये थांबू नकोस हा इशारा आठवला. त्या क्षणी मला जाणवलं की त्या रुळांवर उभे असलेले लोक जिवंत नाहीत. हे तेच आत्मे असावे ज्यांच्याबद्दल सर बोलले होते. त्यांना वाचवणं शक्य नव्हतं. उलट त्यांच्यात थांबणं जास्त धोकादायक होतं. कठोर मनाने डोळे मिटून न घेता मी ट्रेनचा वेग कमी न करता पुढे नेत राहिलो. ट्रेन त्या आकृत्यावरून जात असताना मला धडकेचा मोठा आवाज आला नाही, पण जणू काही हवेतून ट्रेन जात आहे असा एक विचित्र थंड वारा जाणवला. काही आकृत्या बाजूला फेकल्या गेल्यासारखं वाटलं, पण दृश्य स्पष्ट दिसत नव्हतं. ते दृश्य बघताना मला खूप अस्वस्थ वाटलं, जणू काही मी खूप मोठं पाप करत आहे. पण माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता. कसेबसे स्टेशन जवळ आलं. वाई फाटा यार्डचे दिवे दिसू लागले तसा माझ्या जीवात जीव आला. त्या दिव्यांमध्ये आणि तिथल्या माणसांच्या उपस्थितीत मला सुरक्षित असल्याची भावना आली. ट्रेन यार्डमध्ये थांबवली. इंजिन बंद केलं. केबिनमधून बाहेर पडलो तेव्हा माझं पूर्ण शरीर थरथरत होतं. कपडे घामाने चिकटले होते. माझी अवस्था खूप वाईट होती. मी लगेच देशपांडे सरांना शोधलं. ते तिथेच उभे होते, माझी वाट बघत. मला बघताच त्यांच्या चेहऱ्यावर चिंता पसरली. अनिकेत, काय अवस्था झाली तुझी? तब्येत ठीक आहे ना? मी नुसती मान डोलवली आणि माझ्याकडून घडलेला सगळा प्रकार त्यांना अक्षरशः ओकल्यासारखा सांगितला. ट्रेनमध्ये कोणीतरी दिसल्यापासून ते चहा पिल्यापर्यंत, रुळांवरच्या आकृत्यापासून ते खांद्यांवरच्या थंड हातांपर्यंत सगळं काही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी त्यांच्या चहा न पिण्याच्या इशारा मिळण्या अगोदरच चहा पिल्याबद्दलही सांगितलं. माझी गोष्ट ऐकून सरांचे डोळे विस्फारले. त्यांच्या चेहऱ्यावर भीती आणि अविश्वास स्पष्ट दिसत होता. काय म्हणतोयस तू? तू तू त्यांचा चहा पिऊन आणि आणि जिवंत आहेस? त्यांनी मला जवळजवळ प्रश्नांचा बडीमारच केला. त्यांनी सांगितलं की ज्या चहावाल्याबद्दल ते बोलत होते तो अनेक वर्षापूर्वी याच मार्गावर एका लोको पायलटशी झालेल्या भांडणानंतर ट्रेनखाली चिरडून मेला होता. तो एक अत्यंत दुष्ट आणि अतृप्त आत्मा होता. अमावस्येच्या रात्री त्याची शक्ती वाढते आणि तो लोको पायलटना दिसतो, त्यांना वेगवेगळ्या प्रकारे त्रास देतो आणि तो चहा तो चहा म्हणजे तो आत्मा तुम्हाला त्याच्या जगात खेचून घेण्यासाठी किंवा तुमच्यावर ताबा मिळवण्यासाठी वापरतो. ज्याने एकदा तो चहा प्यायला तो सहसा वाचत नाही किंवा वेडा होतो. सरांनी सांगितलं की मी खूप नशीबवान होतो की त्यानं फक्त माझ्या खांद्यांना स्पर्श केला आणि मी मागे वळलो नाही. बहुतेक त्या चहाचा परिणाम सुरू होण्याआधीच किंवा माझी प्रतिकारशक्ती जास्त असल्यामुळे मी वाचलो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी त्या हॉट झोन म्हणजे त्या भूताटकीच्या भागातून बाहेर आलो होतो. एकदा तुम्ही त्या क्षेत्राबाहेर आलात की त्यांचा तुमच्यावर काही परिणाम होत नाही, त्यांनी त्यांनी खात्री दिली. सरांचे बोलणे ऐकून माझ्या जीवात जीव आला. पण त्या रात्रीचा अनुभव माझ्या मनावर कायमचा कोरला गेला. माझ्या खांद्यावर तो थंड हात ठेवला होता त्या ठिकाणी आजही कधीतरी विचित्र जाणीव होते, जणू काही तिथे एक अदृश्य वणवा आहे. त्या रात्रीनंतर मी पुन्हा कधीही त्या निरगुडवाडीवर ट्रेन चालवली नाही. तशी गरजही पडली नाही, कारण माझी दुसऱ्या ठिकाणी बदली झाली. पण ती अमावस्येची रात्र आणि भूताटकीचा चहा, तो अनुभव मी आयुष्यात कधीही विसरू शकत नाही आणि मनात आजही एक प्रश्न राहतोच की तो चहा खरोखरच माणसाने दिला होता की त्याने त्याने दिला होता. मित्रांनो, तुम्हाला ही भयकथा कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, जर तुमच्यासोबत किंवा तुमच्या परिचितांसोबत असे काही भीतीदायक अनुभव घडले असतील तर ते देखील माझ्यासोबत नक्की शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.